प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि 7 ऑक्टोबर आणि आजच्या पहिल्या वाचनामध्ये आपण पाहत आहोत आणि विशेषतः शुभवर्तमानात देखील फार चांगला संदेश आपल्याला दिलेला आहे. परंतु आजचा हा सण आहे आणि पवित्र मरियेच्या ह्या रोजरीचा सण आहे, म्हणून रोजरी सणानिमित्ताने आपण थोडंसं चिंतन करून पाहूया. पहिला प्रथम की पवित्र मरियेची ही रोजरी अगदी साधी सोपी प्रार्थना आहे, म्हणजे अशिक्षित लोकांना सुद्धा सहज करता येते. त्या प्रार्थनेमध्ये आपण मन आणि जीव ओतून पवित्र मरियेची मध्यस्थी आपण जर स्वीकारली तर आपल्याला नेहमी ही प्रार्थना करणे खूप सोपे जाते. आणि विशेषतः त्याला खूप मोठा इतिहास आहे. हे केवळ आपण प्रार्थना करतो परमेश्वर किंवा पवित्र मरिया आपल्यासाठी काही करू शकते की नाही हा प्रश्न केवळ मनात आणू नये. पवित्र मरिया आपली मध्यस्थिनी आहे, ती आपल्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि आपल्या गरजा परमेश्वरासमोर ठेवून त्याला विनंती करते आणि तो आपल्याला दयेपोटी सगळं काही पुरवत असतो. इतिहासाच्या दृष्टिकोनातून आपण पाहूया की सर्वप्रथम लेपांटो इथे 1573 साली एक तुर्की लोकांनी ख्रिस्ती लोकांवरती हल्ला केला आणि त्यामुळे त्या तुर्की लोकांना सहज वाटत होतं, कारण त्या वेळेला ते खूप प्रसिद्ध होते आणि आपण ह्या ख्रिस्ती लोकांचा हा जो भाग आहे तो आपण काबीज करायचा आणि आपल्या सत्तेखाली आणायचा. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, त्यावेळेला विशेषतः पोप पायस पाचवे ह्यांनी संपूर्ण ख्रिस्त सभेला सांगितलं की आपण सर्वजण पवित्र मरियेची मध्यस्थी करूया आणि पवित्र मरियेच्या मध्यस्थीने ते कार्य पूर्ण झालं आणि विशेषतः ख्रिस्ती लोक जिंकले, त्याबद्दल सगळ्या ठिकाणी आनंद मानला गेला. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की 13व्या शतकामध्ये संत डॉमिनिक ह्याला पवित्र मरियेचं दर्शन झालेलं होतं आणि पवित्र मरियेने संत डॉमिनिकला रोजरीची प्रार्थना कशी करावी हे सांगितलं होतं आणि तो देखील गावागावात जाऊन ही रोजरीची रहस्य लोकांना शिकवित होता. परंतु त्यावेळेला देखील पवित्र मरियेने त्याला सांगितलं की ही 15च्या 15 ही रहस्य बोलण्याऐवजी 5-5 रहस्य लोकांनी निवडून त्यावर चिंतन केलं आणि प्रार्थना केली तर ती प्रार्थना पवित्र मरियेला आणि परमेश्वराला अधिक चांगल्या प्रकारे पोहोचते. प्रिय मित्रांनो, एक आपल्या लक्षात येईल की संत अल्फोन्सस लिगोरी ह्या संताने देखील ह्या रोजरीविषयीचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे की ह्या रोजरीमुळे ह्या जगामध्ये खूप असे चांगले परिणाम झालेले आहेत आणि बदल घडून आलेले आहेत आणि म्हणून सर्व लोकांनी ही प्रार्थना करावी. म्हणून आज संत लिगोरीच्या मध्यस्थीने त्यांचं जो धर्मसंस्था आहे त्या धर्मसंस्थेतून सुद्धा रोजरीचा प्रसार केला जातो. एक गोष्ट आपण विसरू नये की संत युलालिया, हे संत युलालिया हिला देखील प्रार्थनेचं हे रहस्य कळलेलं होतं आणि ती देखील लोकांना एकाच वेळेला 15-15 रहस्य बोलायला सांगत होती आणि तिला पवित्र मरियेने सांगितलं की फक्त 5 रहस्य फक्त मनपूर्वक बोला आणि विशेषतः लक्षपूर्वक ही प्रार्थना करा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ज्या वेळेला 1917 साली फातिमा इथे पवित्र मरियेचं दर्शन हे त्या 3 मुलांना झालं, त्यावेळेला देखील पवित्र मरियेने त्या 3 मुलांना हे सांगितलं की जगात जाऊन ज्या लोकांनी पश्चाताप करावा आणि विशेष करून शांती निर्माण व्हावी म्हणून तुम्ही प्रार्थना करा. आणि त्यावेळेला पहिलं महायुद्ध चालू होतं आणि पहिल्या महायुद्धामध्ये त्या लोकांनी जी प्रार्थना केली त्यामुळे ते महायुद्ध थंड पडलं आणि संपलं. खरोखर ही परमेश्वराची करणी आहे आणि पवित्र मरियेला आपण जे अर्पण करीत होतो या रोजरीद्वारे त्याचा एक परिणाम आहे आणि म्हणून ते फलित आपण अनुभवलेलं आहे. त्याबरोबर आपण लक्षात घेऊया की 2000 साली जॉन पॉल दुसरे ह्यांनी त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट म्हणजे आणखीन 5 रहस्य वाढवली आणि ती रहस्य म्हणजे प्रकाशाची रहस्य. तर ही प्रकाशाची रहस्य अलीकडेच त्यात समाविष्ट केलेली आहेत. एक गोष्ट आपण विसरू नये की ह्या संपूर्ण रोजरीमुळे कोणताही माणूस कधीही प्रार्थना करू शकतो, ती देवाला पोचते आणि देव त्याचा स्वीकार करतो. जरी साधी सुधी प्रार्थना असली, पवित्र मरियेच्या मध्यस्थीने केलेली असली तरी देखील त्याचा फायदा आपल्या सर्वांना होतो. आणि म्हणून पोप लिओ 13वे ह्यांनी आपल्या सर्वांना ऑक्टोबर महिना हा रोजरीचा महिना आहे असं जाहीर केलेलं आहे. म्हणून ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण पवित्र मरियेचं ही प्रार्थना करतो आणि पवित्र मरिया रोजरीची माता म्हणून देखील आपण तिचा सण साजरा करतो 7 ऑक्टोबर. माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या दिवशी आपण पवित्र मरियेला सांगूया की तुझ्या ह्या रोजरीमध्ये अधिकाधिक रस घेण्यासाठी तू आम्हाला प्रेरित कर आणि सुशिक्षित कर.